6ला काळभैरवनाथ प्रसन्न मुन्ना फॅन्स क्लब पांडे सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 3 सुटला. 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतो. एक गाडी बाद झाली. बाद झालेल्या गाडीवरती लक्ष द्यायचंय. कोण होतोय तिसऱ्या सेमीमध्ये? तिसऱ्या गाड्यामध्ये सेमी साडी पात्र आणि अतिशय सुंदर
का बरं त्या तासावली गाडी बसते?
सुंदर अशी लढत झाली. बैलाचं वय झालं परंतु अजून अंगात रग आणि धमक आहे.
तसं काय नाही, तर कैचीतली गाडी जास्त पळते, ती मागं राहत नाही गाडी. सगळी कुठं गाड्या लागल्या का?
वळवा चला 4 वळवा
बंटी.
या मैदानासाठी या.
घ्या, चला 4 लावून घ्या. 6 ते 10 वाले गाड्या झोपून तयार, 11 ते 20 वाले तयारी लागा.
हा 5 सुटतोय, 4 मागे ठेवलेला आहे.
गाडी क्रमांक 3 चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न काका केसकर पळशी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.